मोदी सरकारने गोरगरिबांना विकासाच्या प्रवाहात आणले, चेतनसिंह केदार सावंत. जुजारपूर, हातीद, वाडेगावमध्ये गाव चलो अभियानाला प्रचंड प्रतिसाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने येत्या दहा वर्षात देशाची सर्वांगीण प्रगती करत असताना देशातील गोरगरीब, वंचित, शोषित वर्गालाही विकासाच्या मुख्य प्रवाहात आणून सर्वसमावेशक विकासाचा नवा मापदंड तयार केला, असे प्रतिपादन भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी केले. भारतीय जनता पक्षातर्फे व्यापक जनसंपर्कासाठी गाव चलो अभियान राबवण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यातील जुजारपूर, हातीद आणि वाढेगाव या ठिकाणी नागरिकांशी संवाद साधताना चेतनसिंह केदार सावंत बोलत होते. ते पुढे म्हणाले की मोदी सरकारच्या कामगिरीची माहिती देण्यासाठी भाजपने महाजनसंपर्क अभियान आयोजित केले आहे. मोदी सरकारने गेल्या दहा वर्षात गोरगरीब, वंचित वर्गाच्या मूलभूत गरजांची पूर्तता करण्याचं महत्त्वाचं काम केलं. गरीब कल्याण योजनेद्वारे ऐंशी कोटी जनतेला मोफत अन्नधान्य दिलं जात आहे. त्याचबरोबर गोरगरिबांसाठी अडीच कोटी घरे आणि अकरा कोटी बहात्तर लाख शौचालये बांधण्यात आली आहेत. नऊ कोटींपेक्षा अधिक कुटुंबांना उज्ज्वला योजनेद्वारे मोफत गॅस सिलेंडर दिला जात आहे. आयुष्मान योजनेतून पाच लाखांपर्यंतचे वैद्यकीय उपचार दिले जात आहेत. मोदी सरकारच्या कामगिरीमुळेच भारताची अर्थव्यवस्था जगातील पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली आहे. या अभियानाच्या माध्यमातून अनेक बूथवर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पोहोचणार असून संघटन व्यवस्थापन, लाभार्थी भेटी, समाजातील विविध घटकांशी संवाद साधणार असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी दिली. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष दुर्योधन हिप्परकर, माढा लोकसभा विस्तारक अनंत राऊत, भटक्या विभक्त आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष विजय इंगोले, विष्णू हिप्परकर, अजित तवटे, विलास वनमाने, मोहन बजबळे, विश्वास करडे, गणेश घाडगे, संजय केदार, प्रदीप घाडगे, महेश घाडगे, गणेश भंडारे, योगेश भगत, संभाजी चव्हाण यांच्यासह भाजपचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थ उपस्थित होते.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.